आता हा काही नवीन आहे, म्हणजे एक रेसिपी बनवायला गेल्यावरती काय काय असतं ना त्याच्यामध्ये.
मग असं इझिली थोडी मिळणार ना, टेस्टी टेस्टी खायचं आहे तर. आणि तसं पण ना खूप लोक काय करणार आहेत, एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करणार आहे, खूप लोक वीसला. तर आप
आता सर्व आम्ही हॉलमध्ये घेतलेलं आहे.
हो
सर्वात पहिले शंकरपाळ्या तयार करणार आहोत. का आपण आपल्या स्वप्नातला घर शोधतोय का, आम्ही नवीन घर घेण्यासाठी कोणाजवळ मदत मागितली होती, आम्हाला कोणी मदत केली. तर बघा कसं आहे माहिती आहे का, आज ना आम्ही पहिल्यांदा Chakli बनवली ना, याच्या अगोदर कधीच नाही बनवली.
हो
जेवढा आमच्याशी जमला तेवढा आम्ही बनवले. बघा अशा करंजा बघताय आणि शंकरपाळ्या कुठे गेल्या?
नमस्कार सर्वांना, कशा आहात सर्व? तर आज कसं आहे माहीत आहे का, धनतेरसचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही अजून पण काहीच असं प्लॅन केलं नाही की आज काय करायचं. पण माझ्या मनात असं आलं की आपण ब्लॉग शूट करूया, कारण जसं की आम्ही तुम्हाला सांगितलं आहे की आपण आता डेली ब्लॉग स्टार्ट करतोय. तर आम्ही कमीत कमी चार ते पाच व्हिडिओ झाले ते डेली अपलोड केलेले आहेत. तर मला असं वाटलं की आज पण करूया. तर सर्वात आधी आता मी आम्हाला दुपारचं जेवण बनवून घेते. तर मी आज काही स्पेशल काही एवढं काही बनवत नाही, फक्त व्हेज पुलाव बनवणार आहे आणि त्याचबरोबर आपण सॅलड बनवूया. आणि मग संध्याकाळी बघूया आपण थोडं मार्केटिंग करूया, म्हणजे मार्केट जाऊया, मार्केटमधून सगळं सामान घेऊया. फराळ करायचं आहे मला, तर फराळमध्ये बघूया Karanji करूया, Shankarpali करूया, लाडू वगैरे पण बनवायचे आहे. सानू तू काय खाणार?
हम्म, काय? हा Karanji आणि मला हे खायचंय.
काय?
काय बोलते ते असतं ते ग? Shankarpali.
Shankarpali ते आवडतात ना तुला?
हा हा करेल, काय नाही.
हेल्प करशील मला? ठीक आहे. सानू बोलते की सानू पण मला हेल्प करणार आहे. तर हां
मम्मा का मी माझी न्यू बार्बी दाखवू शकते?
दाखवू शकते पण नंतर जरा, हा मी नंतर तुला दाखवते. तर हे आहेत ना मसाला डिलिव्हर करायला गेले, एक दादा आहेत आपले, मसाले घ्यायला आले तर ते डिलिव्हर करायला गेले.
ये बघा.
आणि आपली स्पॅरो सुद्धा आलेली आहे, ती बाहेर आहे.
आणि हे बघा आता बर्ड आली.
जसं मी तुम्हाला सांगितलं की मी मटर पुलाव करते आणि मटर बघा एवढी मटरमधून एवढीशी मटर निघाली आहे. आता एवढूसा पुलाव होणार आहे, पण ठीक आहे करूया.
ब्लॉग शूट करते का?
आणि हे पण आले बघा, हो करून आले डिलिव्हर. तर मी सांगितलं
दिले सर्वांचे मसाले. तेव्हाच मी विचार करतो बरं सानूनी कसं आज दरवाजा उघडला, तर तो आतमध्ये ब्लॉग शूट करतोय.
हा मी शूट करत होते बरोबर. तर आता पुलाव करते मी पटकन आणि मग आपण मार्केटला जाऊया, सगळं शॉपिंग करून आणूया हा सामान वगैरे.
चालेल चालेल. आज काय बनवायचं आहे आपल्याला?
मी Karanji करणार आहे, Shankarpali करणार आहे आणि बघूया बेसनचे लाडू पण करून घेऊया आजच.
चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
चालेल ना? हेल्प करणार ना मला?
बस का
मेहंदी पण लावायची एक हातात, तुम्ही मेहंदी लावणार मला.
तेरे हाथों में रचाएगा Ashwin gharat मेहंदी.
<laughs> रचा.
रचाएगा बोलता ना.
हा बरोबर. ठीक आहे चला मी पटकन पुलाव करून घेते.
ठीक आहे मग.
कोणतीही रेसिपी असू दे, व्हेज असो किंवा नॉनव्हेज, बघा आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला यूज करणारच मी, कारण विदाऊट आपला मसाला जेवणाला मला टेस्ट येणारच नाही. तर बघा आपला स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ॲड केलाय मी. बघा किती सुंदर दिसते. इथे मी पाणी पण ॲड केलं. आता झाकण लावूया.
तीन ते चार सिटीमध्ये आपला पुलाव छान असा रेडी होईल.
लिचू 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 गुड गर्ल लिचू लिचू.
तर बघूया आपला पुलाव कसा झालाय ते. बघा एकदम सुटसुटीत पुलाव झालाय रेडी. जस्ट झाकण ओपन केलं आपण, सुंदर असा सुगंध पण बाहेर आलेला आहे. इथे मी सॅलेड पण बनवून घेतलं, हे आमच्यासाठी, कारण सानूला दहीवाला सॅलेड आवडत नाही, हे सानूसाठी. चला जेवायचं का? जेवण झालंय रेडी.
हम्म चाल जेव.
बघा काय काम चालू आहे इथे. सगळ्यांचे जे ऑर्डर आलेत ना ते प्रत्येकाचे ऑर्डरचे आपण लिस्ट काढतोय, म्हणजे ॲड्रेस काढतोय आणि मग आपण ते काय करणार, लेबल करणार नंतर.
जे कोणी आपल्याकडनं मसाले ऑर्डर करतात ना, मी पहिला ना या रजिस्टरमध्ये एंट्री करतो त्यांची. आणि आता कसं उद्या सोमवार आहे, तर उद्या दिवाळी आहे, तर मला तर वाटते दोन दिवस आता बंद असणार कुरिअर ऑफिस दिवाळीच्या सुट्टीमध्ये, असं पण असू शकतोय.
हो, भाऊबीज पर्यंत बंद असेल बरोबर.
तर ज्याने कोणी आपल्याकडनं शनिवारी मसाले ऑर्डर केले तर लक्षात ठेवा, आत्ताच तुम्हाला आम्ही सांगतो, कदाचित तुम्हाला कुरिअर लेट मिळू शकतात, कारण आता दिवाळी स्टार्ट होते तर दोन ते तीन दिवस कुरिअर सर्व्हिस बंद असतो. प्रत्येकाला सुट्टी असते दिवाळीची, तर कुरिअर ऑफिस सुद्धा बंद असतोय. तर मी या रजिस्टरमध्ये जेव्हा पण आपल्याला मसाला ऑर्डर करतात ना, हा आमचा बिझनेस नंबर आहे, याच्यातून मी ऑर्डर इथे घेतो. आणि जेव्हा आम्हाला फायनल प्रिंट ॲड्रेस करायचे असेल तर मी लॅपटॉपमध्ये एंट्री करतो. तर आता कसं म्हणजे लोड नाही यायला पाहिजे, तर ऑलरेडी आता वीस पंचवीस ऑर्डर आलेले आहेत. तर सर्व मला आता काही काम नव्हतं, स्नेहा जेवण बनवत होती, तर मी विचार केला की सर्व हे करून ठेवतो, टाईप करून ठेवतो, जेणेकरून नंतर पटकन प्रिंट करायची.
एकदाच प्रिंट काढता येईल. चला मग आपण जेवूया आणि लिस्ट बनवायचं, मग आपण काय काय सामान आणायचं.
हम्म
ठीक आहे, हां चला सानू जेवायचा?
चालेल चालेल, मार्केटला जायला लागेल ना, चालेल चल.
मम्मा मी दाखवू का?
दाखव दाखव बाबा, तुझी डॉल दाखवून दे एकदाशी. सानूची डॉल बघा, दाखव. वाव सुंदर.
नाही परत सेलच होता ना अम्मा, कारण की आता ये सेल नाही, सेल होता.
हा सेल मधूनच घेतलाय. सुंदर डॉल आहे, घे.
ये आता किती महाग असेल म्हणा, ते टू फॉर्टी फोर रुपीज आहे.
मिळालाय ना.
तर आता ना आम्ही मार्केटमध्ये निघालो. आता आपल्याला काय बनवायचं आहे,
Karanji बनवायचे, Shankarpali आणि बेसनचे लाडू.
तर यासाठी सर्व सामान लागणार आहे, जे जे काही लागणार आहे ते आपण मार्केटमध्ये आणायला चाललो.
मी ऑनलाईन पण मागवलं असतं, पण विचार केला बाहेर जाऊनच घेऊन येऊया ना.
अच्छा, अंकलने वाटतं रिक्षा मस्त पाणी मारलं वाटतं रिक्षावरती ना, वरून पडलं वाटतं.
पाणी मारलंय का वरून पडलंय? <laughs> शर
तर आता आम्ही सामान घेण्यासाठी आलो, आमचा नेहमीचा दुकान. क्या कैसे है, अलग अलग कर रहे कांदा सब.
और हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी शेठ.
हॅपी दिवाळी सेठ जी.
और किती? अर्धा किलो?
किती?
अर्धा किलो ना?
अर्धा किलो. हा अर्धा किलोच द्या.
हा
अजून
रवा द्या बारीकवाला आणि एक लिटरचा गोवर्धनचा घी द्या.
अजून
हा एक किंडर जॉय झालं ना पेमेंट?
एक किंडर जॉय द्या ते. झाला पेमेंट झाला.
अच्छा, thank you.
Thank you, happy Diwali.
किती आले?
तर आता आपण सामान वगैरे घेतलेलं आहे आणि आपल्या दुकानाचं नाव काय आहे दादा?
New Mahalakshmi super market, Mahalakshmi sector उन्नीस.
New Mahalakshmi super market, sector एकोणीस. ओके, जर आपले उलवेमधून कोण बघत असतील तर नक्की व्हिजिट करा.
चला, thank you. आपला नेहमीचं दुकान आहे.
लँडमार्क बघा, इथं मेट्रो मेडिकल आहे. ओके, चला.
चला दादा, thank you.
तर आता सामान घेतलं आहे आपण, आणखीन काय राहिलं आता?
आता आपण इथे जाऊया ना, मानसी कलेक्शन मध्ये जायला लागेल.
कुठं? अरे हा, मानसी कलेक्शन मध्ये पण जायचं. सानू, सानूची स्माईल बघा चेहऱ्यावरची.
Karanji साठी हे घ्यायचं साचा. खुश.
हा,
आ पाया दुखते यार.
तर आता आम्ही चाललो आहोत मानसी कलेक्शन मध्ये. हॅपी दिवाळी. आज तुमची आठवण आली म्हणून आलो. काय बोलता बाकी?
हॅपी दिवाळी दादा.
हा, आलो जरा खरेदी करण्यासाठी. कस्टमर समजलं. चला चला.
हाय.
चला घरी येता.
नाही, आम्ही इथेच राहतो परत.
हा मग इथूनच चला चहा घ्यायला.
हा,
नमस्कार.
हा एकदम क्यूट आहे,
हाय
<laughs> हाय.
किती क्यूट आहे. काय नाव आहे?
शिवांश.
शिवांश. वाव.
हम्म.
आई बाबू. अ, दादा मसाला बघ.
बघ कोण आहे.
आपल्याकडनं ना मसाला ऑर्डर केलाय, जर तुम्हाला आम्ही निघता वेळी सांगितलं का द्यायचं तर
हा
आई
हे दादा आहेत.
हा, हाय एव्हरीवन.
बाकी कसं चाललंय?
चालेल दादा, मस्त आहे.
<laughs>
आणि सिरियसली बेस्ट मसाला आहे.
आई
जर दुसरं खरंच काय ॲड करायची गरज नाही आहे. कलर पण परफेक्ट आहे, तो टेस्ट पण एकदम परफेक्ट ब्लेंडेड राहते.
सानू घेऊया.
तर मी डेफिनेटली Recommend करेन.
Thank you.
आम्ही पण सेकंड टाइम घेतोय.
आता सेकंड टाइम घेताय ना तुम्ही?
हा, म्हणून.
आता आईसाठी पण ऑर्डर केला.
आणि एक हा आहे, आईसाठी आहे.
अच्छा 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 अच्छा.
हो, सो डेफिनेटली रेकमेंड करेन कोणाला पण.
आई
हे खाऊन बघ.
हा, हे घे दीदीकडून तुला गिफ्ट. इकडे.
तुला छोटा बेबी.
हा.
या.
त्याला काहीच इंटरेस्ट नाही.
<laughs> तो मस्त आहे.
तर आता आम्ही घरी आहोत आणि स्नेहाने चहा बनवण्यासाठी नवीन हम्म.
टोप आणलाय, मला पाहिजे होता पण मी घेतला आज.
बोल ना.
ऐका ना, मग नंतर माझं कलेक्शन दाखवू शकते. भरपूर सारं मी क्यूट क्यूट ठेवलंय.
चालेल, दाखवा सर्व दाखवा.
हा, चालेल चालेल, नंतर दाखवा. Okay okay. आता आमचा चहा पिऊन झालेला आहे. सर्वात पहिले काय करणार स्नेहा तू?
सर्वात पहिले ना आपण हे करणार Shankarpali.
ओके, तर हे बघा, एक वाटी दूध घेतलेलं आहे आणि मग त्यानंतर एक वाटी साखर आणि हा ॲड केलाय घी, तूप, साजूक तूप. याच्या अगोदर कधी तुम्ही असं बनवलं का स्नेहा?
कधी बनवलं माहित आहे? आता मी सांगते तुम्हाला. जेव्हा आपण सेक्टर एकोणीस मध्ये राहत होतो उलवेमध्ये, तेव्हा तेव्हा आपण असं हे रेसिपी वगैरे शूट करत दाखवत नव्हतं असं कधीच.
तेव्हा आपण काही शूट वगैरे करत नाही ना? हा.
पण आता विचार केला, आता करते तर दाखवूया थोडा थोडा.
हम्म. शंकरपाल्यांसाठी ना?
हो,
Shankarpali कसं नाव आहे ना?
शक्करपाळ्या बोलतात कोण कोण, खूप लोक Shankarpali. मी तर शंकरपाळीच आपण ऐकलेलं. तुम्ही शंकरपाळी?
हा, मी पण शंकरपालीच. का बोलतात कमेंट करून नक्की सांगा, कारण याचं रहस्य तर मला अजून माहित नाही.
हो, शक्करपारी मला माहिती आहे, कारण ना गुजरातीमध्ये वर्ड शक्करपारा, शक्करपारा म्हणजे हेच, पण आपल्या मराठीमध्ये बोलतात शंकरपाळी.
हा. अच्छा.
तर खूप डिफरंट वर्ड बनतं, पण असंच बोलतात.
आता एका परातमध्ये काढते का?
हो
आता बघा स्नेहाने काय केलं, मैद्याचं पीठ ऍड केलेलं आहे त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करून घेतेस का?
हो, थोडंसं मीठ पण ॲड करूया. मीठ मग थोडं आता गरम आहे ना, गरम.
गरम आहे, याच्यापेक्षा जास्त गरम ते लाडू बनवतो तेव्हा ना.
हो ते तर डेंजर आहे. आता तुम्हाला ते पण खायचे आहे, बनवायचे आपण ना.
हा.
आपण ॲक्च्युली ना पीठ दळा दिला नव्हता गहू, तर आज दिला आहे, तर ते उद्या देणार आहे.
हम्म. आम्ही कसं माहितीये का, जेव्हा आम्ही ड्रायफ्रूटचे लाडू बनवतो ना, ते आम्ही स्पेशली त्याच्यासाठी पीठ दलाला देतो. गहू गहू आहेत ना, ते आम्ही दलाला देतो चक्कीमध्ये.
हो गहू
तर आज दिलेले आहेत ते साडे दहा वाजता भेटेल, मग आता उद्याच बनवायला लागतील ना.
बरोबर. हो हो. आणि तसं पण ना खूप लोक काय करणार आहेत, एकवीस तारखेला लक्ष्मीपूजन करणार आहे, खूप लोक वीसला, तर आपण पण एकवीसलाच करूया.
हा, एकवीसलाच करूया आपण.
पण आपण प्रसाद दादांना विचारलं, दादा बोलले की आपण एकवीसलाच करूया, तर आपण पण एकवीसलाच करूया ना.
ओके. हम्म. हे पूर्ण आता मलून घेशील का?
एकदम मलायचं नाही आहे असं, म्हणजे कारण आपण असं बनवणार की खारीसारखा वाटेल खुसखुशीत.
अच्छा. बघा मस्तपैकी स्नेहाने आता पीठ मळून घेतलेलं आहे.
दहा ते पंधरा मिनटं साईडला ठेवूया.
ओके.
बघा एक पण दिवस असं नाही की माझा नवरा मला हेल्प नाही करत. आता बोलते ते तुला खोबरं किसून देते. वा वा, अजून काय पाहिजे मला, तुला करून द्या.
मग काय पाहिजे यार?
अजून काय हवंय? काहीच नाही ना. म्हणून मी तुम्हाला कधी बोलते का मला हे पाहिजे ते पाहिजे?
हम्म.
बोलले का कधी? बोला.
ही साई हे बरोबर आहे ना, एवढं पातळ?
हां बरोबर आहे.
का नाही बघ, हे मोठा, छोटा आणि हा मीडियम.
छोटा एकदम बारीक.
तर माझा आता खोबरा किसून झालेला आहे आणि आता सानूसाठी एक ड्रेस मागवलेला, तो आम्ही तुम्हाला दाखवतोय.
ओ वाव,
सुंदर आहे ना? हम्म. सानू आवडला?
किती सुंदर आहे बघ ना.
हो.
आणि बघ पुन्हा स्लीव्सला पुन्हा हे दिलेलं आहे डिझाईन. आवडलं मला. दाखव सानू.
हम्म, छान आहे. बघू कसं वाटतंय. हा मस्त वाटेल. हा छान वाटतंय.
बरोबर आहे, गाऊन टाईप आहे. उद्या घालू.
हम्म.
ओके.
खोबरा किसून झालेला आहे आणि आता स्नेहा ड्रायफ्रुट्स आहेत रोस्ट करून घेते, भाजून घेते. बरोबर आहे ना आलाय हा? ही साईज बरोबर आहे ना?
हो अशीच पाहिजे.
झाला का?
हो जास्त रोज नाही मग कडक होईल नंतर.
हो. आता हा काही नवीन आहे, म्हणजे एक रेसिपी बनवायला गेल्यावरती काय काय असतं ना त्याच्यामध्ये.
मग असं इझिली थोडी मिळणार ना, टेस्टी टेस्टी खायचं आहे तर.
हा, रव्याचं पीठ मस्तपैकी गरम गरम भाजून घ्यायचे तुपामध्ये, गरम गरम तुपामध्ये भाजून घ्यायचे.
भाजून घ्यायचं आहे
तर स्नेहा इथे मस्तपैकी करंज्यांसाठी रवा भाजून घेते. तोपर्यंत मी मी काय करतो, हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ना मस्त थंड झालेले आहेत, आता यांना खलबत्त्यामध्ये कुटून घेतो. मस्त एकदम हे असं झालेत, कडक कडक झालेत, क्रिस्पी.
क्रिस्पी सारखे ना.
आवाज पण येते.
तर आता सर्व आम्ही हॉलमध्ये घेतलेलं आहे.
हो,
सर्वात पहिले शंकरपाल्या तयार करणार आहोत. सानू पण शंकरपाल्या बनवणार ना सानू?
आपण हे वाला बनवणार, काय बोलतात ते, भरपूर असं खारीसारखं बनणार,
काय? अच्छा अच्छा, असं म्हणजे क्रिस्पी सारखं लागणार.
क्रिस्पी.
हे कसा पण चालेल ना?
नाही असंच बनणार, मी तुम्हाला दाखवते नंतर, थांबा.
खारी तशीच तर म्हणतात.
अच्छा अच्छा अच्छा, खारी अशीच बनते का?
खारी अशीच तर असते शेप, तुम्हाला माहित नाही?
आत पण तशीच असते.
सानू तुला काय आवडते असं म्हणजे याच्यामध्ये आपला Shankarpali आवडते,
Shankarpali,
अजून
अजून दुसरा काय आवडते?
अजून Karanji.
Karanji. तुला काय आवडते स्नेहा?
मला पण Shankarpali आवडते आणि बेसनचा लाडू.
हा, आणि झालं आता मला तर मला पण अ, शंकरपाले आवडते आणि ड्रायफ्रूटचे लाडू आवडतात.
तुम्हाला? जे आपण बनवणार आहोत.
हा, तर आम्ही आता तुम्हाला क्वेश्चन विचारतो, कारण सानूचा आवडीचा सानूने सांगितला, स्नेहाचा पण सांगितला आणि माझा पण सांगितला. तर तुम्हाला काय आवडते या करंजामध्ये? असं कोणता काय फूड आवड, फूडच बोलू शकतो याला, फराल.
हो बरोबर. हां, फराळ.
हा, फराल मध्ये तुम्हाला काय आवडते जे आपण स्पेशली दिवाळीसाठी बनवतो?
बरोबर.
तर तुम्ही नक्की आम्हाला कमेंट करून सांगा दिवाळीच्या फराळमध्ये तुम्हाला काय आवडतो. ए लिचू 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 लिचू. <laughs>
लिचूला ना पॅक करायला
ए
अं,
लागेल, भरपूर मस्ती करते ती.
आता सानूला तुम्ही बघताय Shankarpali कट करता वेळे.
प्रॅक्टिस करताना.
लहान मुलं तर अशीच तर शिकतात. आता स्नेहाने तिच्या मम्मी पप्पांसोबत सर्व हे केलेलं आहे ना, तर म्हणून तिला माहिती आहे सर्व, मम्मी सोबतच.
बरोबर. केलेलं आहे. हो, मम्मी सोबत. हम्म.
मला फक्त याच्यासाठी,
आणि मग सानू आपली आपल्यासोबत
करणार बरोबर.
मला फक्त थोडासा पीस पाहिजे होता.
सानू उलटा लक्की आहे की ती मम्मी सोबत सोबत पप्पांसोबत पण गोष्टी करते.
हा, आणि खूप लक्की आहे ती, हे या गोष्टीमध्ये पण लक्की आहे, कधी आपल्यासोबत ज्योतिर्लिंग पण कंप्लीट करते, जे दरवर्षी आपल्यासोबत असते, माहिती आहे ना.
खूप रेअर असतात ना असा. कर करते बरोबर आहे. जे गोष्टी आपल्याला माहिती नव्हत्या आपण ते केले, तर सानूनी पण आपल्यासोबत केले.
ते काहीतरी आपल्या भाग्यामध्ये लिहिलं असेल ना पहिल्यापासूनच,
बरोबर. हा,
मला
का आपली मुलगी म्हणजे सानू आपल्यासोबत ज्योतिर्लिंग कंप्लीट करणार.
करणार बरोबर.
मी लकी आहे, मला तर लहानपासूनच मला मी गेली आहे.
सगळे गोष्टी मिळतात ना करायला.
हा
हम्म, सगळ्या गोष्टी तुम्ही दोघी तर महाकाल बाबांकडे पण नाही गेले. मी किती लक्की असेल विचार कर.
हा ना, मग तुझा
हा, मग तू लक्की किती आहे.
मी तर हा
ज्योतिर्लिंग झाला लहान असतानाच.
तू आपल्या काशी के बाबा विश्वनाथ त्यांचा पण तुम्ही दर्शन घेतला, पूजा केली, रुद्राभिषेक केलास तू,
दर्शन घेतला.
हा माहिती आहे.
ओंकारेश्वर गेली तू.
ओंकारेश्वरला गेली तू,
आणि आपण
हरिसिद्धी माताचे दर्शन घेतले.
हरिसिद्धी माताचं दर्शन घेतलंस.
थांबा, आपण इथं पण गेलेलो ना काशी विश्वनाथ.
कुठे?
हा, मग तेच सांगितलं.
ते सांगितलं पप्पानी.
लिचू पण ऐकते बघ आपण काय बोलतो ते.
लिचूला असं आहे ना की काय चाललंय घरात, बस तिला सगळं बघायचं आहे.
हा, काय लिचू, काय आला लिचू?
तिच्या बस नाही झालं तर तिने सगळ्या गोष्टी केल्या असते बसले बसले ना.
हा,
तुमचा म्हणजे का महाबळेश्वर?
नाही नाही नाही, तिथे पण
महाबळेश्वरला पण आपण दर्शन घेतलंय
हा
संगम
महादेवांचा.
तिथं पण.
होते.
हे तिथे पण किती जुना आहे ना, प्राचीन मंदिर आपल्याला बघायला भेटला महाबळेश्वरला पण.
भारी वाटते. हा, प्राचीन मंदिर आहे बरोबर. खूप प्राचीन मंदिर होतं ना, पाचशे का खूप नाही, खूप अजून
हा, जास्त हजार का पंधराशे वर्षापूर्वीच जुना.
वर्ष जुना बरोबर.
तर आता इथे स्नेहा आणि सानू मस्तपैकी करंजा बनवतात आणि सॉरी शंकरपाल्या.
करंजा नाही, शंकरपाळ्या.
तर आम्हाला ना तुमच्यासोबत काही शेअर करायचं आहे.
हो
तर बघा आता आपण ना रिसेंटली तीन चार ब्लॉग टाकले का आपण आपल्या स्वप्नातला घर शोधतोय. तर खूप जणांचं असं म्हणणं आहे का तुम्ही तर गाववाले आहेत, तुमचे गाववाल्यांकडे भरपूर पैसा आहे, जमिनीचा पैसा आहे, तुला तुम्हाला तर काय घरातून पण पैसे दिले असतील असं आम्हाला कमेंट करत होतं.
बरोबर.
तर आम्ही ना त्यांना रिप्लाय नाही दिला. तर आम्ही काय विचार केला, टाईम येईल ना तेव्हा ते कमेंटचं नक्की आम्ही रिप्लाय देऊ, पण तुम्ही असं नका समजू का त्या कमेंटला आम्ही इग्नोर करतोय. जेव्हा टाईम येईल ना तेव्हा आम्ही नक्की तुमच्यासोबत शेअर करू का आम्ही नवीन घर घेण्यासाठी कोणाजवळ मदत मागितली होती, कोणाजवळ आम्ही गेलो होतो, आम्हाला कोणी मदत केली. तर हे सर्व आम्ही गोष्टी तुम्हाला जेव्हा वेळ येईल तेव्हा सांगणार. आता का नाही आम्ही सांगत, कारण आता सांगायला गेलो ना तर मूर्खपणा ठरेल, म्हणून आम्ही आता नाही सांगत. प्रत्येक गोष्टीचा एक टाइम असतं, प्रत्येक काही सांगायचं असेल त्याचा एक हे असतं, बरोबर ना, वेळ असतोय.
हो वेळ असतोय बरोबर.
तर ती वेळ अजूनपर्यंत आली नाही, पण तुमच्या आम्ही कमेंट इग्नोर नाही करणार. जे काही तुम्ही आम्हाला प्रश्न केलेत ना त्या प्रश्नाचं नक्की आम्ही उत्तर देणार, फक्त ती वेळ येऊ द्या, एवढं तुम्ही वेट करा. तर आता किती लास्ट आले ना, हां शेवटचं आले आता फक्त बस.
थोडा अजून, हा थोडा थोडाच राहिला बस.
तर एवढं झाल्यावरती मग लगेच आपण करंज्या बनवायला घेऊया ना.
हो हो. आता शंकरपाळ्या आपण ना फ्राय करून घेणार आहोत.
तेल मस्त गरम झालेलं आहे बघा.
हो, आणि आपण मीडियम फ्लेमवरती ठेवलेला आहे आता.
ओके, तर हे बघा नॉर्मली असा कलर चेंज होत चाललाय आता शंकरपाल्यांचा. छान कलर आलाय ना, अजून ब्राऊन पाहिजे ना.
हो, थोडा अजून ब्राऊन झाला की काढूया.
हे बघा ना किती सुंदर असा कलर होत चाललाय, ब्राऊन कलर.
घरात आता सुगंध पसरला ना, जसं दुसऱ्यांच्या घरातून आपल्याला येत होता दोन तीन दिवस पासून बाहेर जात होते.
आज आपल्या घरातून दुसऱ्यांच्या घरात जाणार.
हो.
तर मी एक काम करतोय, आपण जो लाडू बनवण्यासाठी जो पीठ दिलाय ना त्याचा गिरणवाल्याचा ना चक्कीवाल्याचा फोन आला होता, तो पीठ घेऊन येतो मग मी.
हम्म, चालेल.
ओके, तर इथे दिला होता पीठ आपण दलायला.
हा,
झाला किती, तीन का चार? नंबर तीन ना, दोन किलो पीठ नंबर तीन. ओके, तर आता आपण पीठ दलायला दिला होता इथे चक्कीमध्ये, तर तो दलून घेतला. बघा पीठ घेऊन मी घरी आलो आणि हे बघा शंकरपाल्यांचा कलर बघा कसला भारी ना.
थोडा व्हिडिओ मध्ये डार्क दिसते का?
नाही नाही भारी वाटतंय असं.
रिअल मध्ये पण डार्क आहे.
हे बघ, हे बघा असं एकदम क्लिअर दिसतंय, छान कलर आलाय.
हा बरोबर. आणि मी नैवेद्य पण दाखवलं आणि कसं झालं करता करता चांगला सुगंध सुटला, तिला इच्छा झाली खायची.
नैवेद्य
तर कसं आहे आता मुलीची इच्छाही नाही करू शकत, म्हणून मी नैवेद्य दाखवला आपल्या महाकाल बाबांना आणि गणपती बाप्पा सगळ्यांना, आणि मग तिला दिला टेस्ट करायला, तिने खाल्लं आणि ती बोलली मम्मी किती टेस्टी बनलाय ना, तिला खूप आवडला.
हा ओके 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 टेस्टी झाले सर. ओके, शंकरपाल्या करता वेळे स्नेहाला गरम किती करते म्हणून तिला मी हवा करतो.
बघा अजून काय हवं आहे?
नाही, भरपूर गरम करते तुला.
भरपूर गरम झालाय आणि एसी पण आपण नाही लावली का, कारण की पूर्ण घरातच राहील सर्व पॅक हवा.
हे काय करते आता तू?
चकल्यांसाठी पीठ मळून ठेवते मी.
लावा ना एसी, मला पाहिजे होती
चुप रे पप्पा, हवा करतात ते.
काय एसी?
एसी.
हा एसी लावू, थांब ना.
बघा इथे Karanji आपण मस्त चाललेत आपलं काम.
मी तेल घेऊन जाते पप्पांना हेल्प करायला.
सानू पण पप्पांना मस्त हेल्प करते, जा कर हेल्प. हा सानू पण पप्पाला हेल्प करते मस्त. सानू दाखव काय करते. बस जास्त नको मळू बस.
नाही, कडक होत.
चला या अश्विन चकलीवाल्या जवळ चकल्या घ्यावाला.
चक्की दुकानातून चक्की आणली.
ते तसं मध्ये काय हे करता तुम्ही?
अरे मग त्याला जॉईंट होईल तो असा म्हणून,
असं आहे का? बघा एवढं बस बस झालं ना आपल्या तिघांसाठी, किती खाणार आपण.
बरोबर आहे ना?
मला पण ट्राय करायचं होत.
हा छान.
फायनली तुम्ही बघताय इथे
Karanji
करंजा बघताय आणि शंकरपाल्या कुठे गेल्या?
खाली ठेवले.
शंकरपाल्या तर तुम्हाला मी पहिल्या अगोदर दाखवलेल्या आहेत आणि आता इथे चकल्या फ्राय होतात.
हो,
हे बघा त्याच्या खाली पण Karanji आहेत ना.
याच्या खाली पण Karanji आहे, त्याच्यावरती आपण पेपर ठेवले.
तर बघा कसं आहे माहिती आहे का, आज ना आम्ही पहिल्यांदा Chakli बनवली ना, याच्या अगोदर कधीच नाही बनवली.
हो
तर थोडासा जमला नाही आम्हाला, जेवढा आमच्याशी जमला तेवढा आम्ही बनवले बघा अशा.
हसायला पण आली स्टार्टिंग मध्ये, फर्स्ट टाइम बनवत आहे ना म्हणून.
हा फर्स्ट टाइम बनवतो म्हणून, तरी पण एवढ्या तरी बनवल्या आपण. हा
मग
सब कुछ
सण आहे, साजरा करतो आपण.
बनवतो हे इम्पॉर्टंट आहे.
नजर आ रहा.
तर आत्ता ना रात्रीचे पावणे एक वाजलेला आहे आणि सर्व घरातले कामच झालेले.
बारा वाजून एक्कावन्न मिनिटं बघा.
पावणे एकच बोलू ना.
हम्म हम्म
मामा, मला पण नेल्स लावायचे होते माझे.
तू सकाळी लावून येईल ओके.
आणि आता स्नेहा आणि सानू मेहंदी काढणार आहेत.
आता मेहंदी लावला थांबा. हो, कारण कसं आहे ना, आज जर लावलं तर उद्या आपण लक्ष्मीपूजन नाही करणार, परवा करणार, पण उद्या आम्ही भरपूर बिझी असणार, कुठे ना कुठे जायचं आहे, त्याच्यामुळे परत उद्या लवकर झोपायला लागेल, म्हणून आजच करूया आपण ना.
आणि हम्म. तर आता स्नेहा आणि सानू मेहंदी काढणार हाताला. आणि आता आपण या ब्लॉगला इथे एंड करूया.
मला.
हो,
आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आता कसा आम्ही म्हणजे चॅलेंज घेतलाय का रेग्युलर ब्लॉग द्यायचा, डेली ब्लॉग.
डेली ब्लॉग
तर आता रेग्युलर आपला हा कितवा ब्लॉग असेल?
चौथा का पाचवा असेल.
पाचवा असेल, पाचवा ते सहावा ब्लॉग असेल, सहावा.
हो.
आज अपलोड केला तो पाचवा आहे.
हम्म.
तर रेग्युलर आम्ही सहा ब्लॉग दिलेले आहेत आणि आम्ही असं म्हणजे ट्राय करतोय का आता एक दिवस पण आपण बोलतोय ना खाडा नाही द्यायचा ब्लॉगचा, कंटिन्यू आम्ही ब्लॉग टाकणार आहोत.
हो बरोबर.
आणि तुम्हाला हे ब्लॉग बघायला कसे वाटतात नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. I hope तुम्हाला आजचा हा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.